नमस्कार मित्रांनो, मैदान जवळ जवळ येते आता आणि मैदानात जवळ येते फॉर्च्युनरचं तसं एक अपेक्षा वाढू लागले आहेत, पैरेच्या पैरे फुटू लागले आहेत. काल मुलाखत झाली शाकीरभाईंची आणि त्या मुलाखतीत त्यांनी एक संकेत दिलेत की राजाचा पैरा कोण आहे, कारण की राजाच टर्निंग पॉईंट आहे या बैलगाडा क्षेत्रात, जे फॉर्च्युनरचं मैदान आहे त्यात, कारण की मैदान जे आहे ते दुसऱ्याचं मैदान आहे, आदतचं मैदान आहे. त्याच्यामुळे कसं होतंय, हा बैल आहे की नाही ज्या मैदानामध्ये कुठलंही मैदान असो त्यात टॉपला राहतोय आणि नक्कीच जिकडं राजा असेल तिकडं आता जास्त लोकांचा कल जाणार आहे, कारण की तो टॉपमध्ये पळतोय. आणि नक्कीच राजाचा पैरा शाकीरभाईंना काल विचारण्यात आला, परंतु शाकीरभाईंनी सांगितलं की तुम्हीच सांगा पैरा आता नक्की काय आहे ते राजाचा. नक्कीच संकेत असे मिळालेत की पैरा आता सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्या कमेंट्स मी बघितल्या, तिथं सांगितलं की 1001 मथुर किंवा बकासूर. चर्चा करूया आपण की राजाचा पैरा कोण असेल, कारण की सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी दोन वेळा पळली, राजा आणि मथुर शाकीरभाईंचा. परंतु या जोडीनं बघितलं दोन्ही वेळा गुलाल घेतलेला आहे आणि एवन जोडी आहे ही महाराष्ट्राची. आणि नक्कीच मला असं वाटतंय की ही जोडी शक्यतो पळायची नाहीये, कारण की का तर शाकीरभाईंनी ज्यावेळेस मथुरचा ज्यावेळेस पैरा होतो त्यावेळेस गुपित नसतो, कारण की राहुलभाईंचा जो पैरा काय असेल तो उघड असतं, त्याच्यामुळे गुपित नाही ठेवणार मथुरचा पैरा. कारण की या बैलगाडा क्षेत्रातले एकमेव असे व्यक्ती आहेत जे कधीही पैरा दडवत नाहीत मथुरचा, काय असेल ते ओपनच. आणि नक्कीच <clears throat> मथुरचा जर पैरा असता राजाचा तर त्यांनी सांगितलं असता, परंतु मथुरचा आणि राजाचा पैरा मला तर असं वाटतंय की नाहीये. <clears throat> मग पैरा राहिला चिमण्याचा, <clears throat> कारण की चिमण्या त्यांच्या घरातलाच बैल आहे, त्यांच्या सगळ्या चुलत भावाचाच बैल आहे चिमण्या, अमित बाडरे यांचा. परंतु तुम्ही बघितलं <clears throat> तरी सांगितलं असता त्यांनी चिमण्या, कारण की <clears throat> लाडकी जोडी आहे महाराष्ट्राची, जाईल त्या मैदानामध्ये. <clears throat> अजून ही तर पळाली नाही जोडी, पळाली असेल मला माहित नाही, परंतु ही जर जोडी जर पळाली तर सगळ्या महाराष्ट्राला समजून जायचं की ती फॉर्च्युनर तीच नेणार, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये ही एवन जोडी ठरेल या बैलगाडा क्षेत्रामधील, कारण की पैरा गुपित आहे. कारण की पैरा जर गुपित असता, उघडा असता तर चिमण्या आणि राजा ही जोडी संबंध महाराष्ट्राला बघायला मिळाली असती. परंतु बघूया शेवटी काय होतंय, पैरा लपून लपून आहे राजाचा सुद्धा पैरा, आणि नक्कीच आता राहिलाय पैरा म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरचा पैरा राहिलाय. राजान बकासूर काय संकेत मिळतायत, काय संकेत मिळतायत. राजा आणि बकासूर ही जोडी पळू शकते का, काय वाटतंय तुम्हाला? कारण की पैरा गुपित आहे, लक्ष द्या तुम्ही, व्यवस्थित लक्ष द्या. बकासूरचा पैरा गुपित असतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एक तुम्ही कालची मुलाखत बघा शाकीरभाईंची, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं तुम्हीच सांगा पैरा गुपित आहे, पैरा गुपित आहे, संकेत दिलेत. पैरा बकासूरच वाटतोय, बकासूर वाटतोय पैरा. आता कारण का? कारण बकासूरचा या बैलगाडा क्षेत्रातला एकमेव असा बैल आहे. पैरा गुपित असतो, कुणाचं ह्या कानाचं ह्या कानाला सुद्धा काही कळत नाही की ज्यावेळेस मैदानात बैल खाली पळायला जाईल तरी सुद्धा कळत नाही, गाडी सुटेल त्यावेळेसच कळतं आयला ह्यो बकासूरवर पैरा आहे का काय लय, म्हणजे एवढा गुपित असतो बकासूरचा पैरा. आणि संबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता आहे की बकासूर आता कोणासोबत पळणार, कारण पृथ्वीराज दादा खुटवळ यांचे संबंध आपल्या मामांच्या सोबत आहेत. कारण की बैल जो आहे तो आता शाकीरभाई एकट्यांचा नाहीये, दोघांचा बैल आहे. शाकीरभाई यांच्या पाहुण्यांचा तो बैल आता झालेला आहे, त्याच्यामुळे दोघात बैल आहे शाकीरभाई आणि ती पाहुणे आणि बकासूरचे आणि त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. आणि पैरा हो येऊ तारीख ज्यावेळेस डिक्लेअर झाली असेल त्यावेळेस तर झाला नसेल ना, कारण की मथुरचा पैरा तुम्हाला माहिती आहे, राहुल दादा उघडपणे सांगतात, त्यामुळे राहुल दादांचा मथुर आणि राजा तर नाही पळू शकणार. चिमण्याचा पैरा असता तरी त्यांनी ओपनच केला असता, कारण की जाहीरच केला असता की ही जोडी पळणार आहे म्हणून. कारण की तुम्हाला माहिती आहे अमित शेठ सुद्धा पैरा उघडच करतात की ही जोडी आहे म्हणून, परंतु ही सुद्धा गुपित का पैरा असताच तर, कारण की टॉपची जोडी आहे, गुपित का? राहिला प्रश्न बकासूरचा, कारण बकासूरचाच पैरा या बैलगाडा क्षेत्रात लपून असतो, म्हणजे लपून असतो म्हणजे गुपित असतो. कारण की माणसं जी आहेत ती जरा थोडीशी इकडचं तिकडे करतात, त्याच्यामुळे आता काही लोक म्हणतील तुमच्यामुळे तर पैरं फुटते, तसं काही नाही आहे, अंदाज असतो. फक्त मला असं वाटतं वैयक्तिक गुपित पैरा आहे म्हटल्यानंतर बकासूर राजाच पळेल त्या मैदानामध्ये. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, कारण की या बैलगाडा क्षेत्रातील हे तीनही टॉपचे नंदी आहेत. बघूया काय कोणाचं जास्त कमेंट्स येत आहेत, पैरा कोणाचा कोणासोबत आहे, बकासूरचा पैरा राजासोबत, राजाचा पैरा मथुरसोबत की चिमण्यासोबत, कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.